ट्वेंटी फोर न्यूज शोध सत्याचा मनमाड पोलिसांची मोठी कामगिरी घरफोडी करणारे चार सराईत गुन्हेगारांना गावटी कट्टा जिवंत सह केली अटक महाराजा लॉज येथे चोरीचे पाच तोळे सोने गावटी कट्टा तीन जिवंत कारतूस हस्तगत करण्यात आले मनमाड शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या महाराजा लॉज येथे काही जण सोने विक्रीच्या उद्देशाने आल्याची गोपनीय माहिती मनमाड शहर पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी त्या ते ठिकाणी छापा टाकला चार जणांना मधून एक जण पोलिसांना धक्का देऊन बाल्कनीतून उडी मारून पळ काढत होता पण त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाल्यामुळे पळता आले नाही त्याच्या उपचारासाठी मालेगाव येथे दाखल करण्यात आले आहे काल मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्र साधारण बावीस पंचावन्न सुमारास एक गोपनीय बातमीदाराम्फत डी बीचे कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण यांना मिळालेल्या माहितीनुसार नाशिक रेल्वेने चौघजण येत आहेत आणि ते महाराजा हॉटेलला थांबून त्या ठिकाणी त्यांनी चोरून आणलेलं सोनं ते विकण्यासाठी येत आहेत ये अशा प्रकारची माहिती मिळेल आणि सदर माहितीची खातरजमा करण्याकरिता करण्याकरिता रवानगी देऊन तीन डी स्टाफ आणि पोलिस अवाल स्थानप असे रवाना झाले दरम्यान सदर लॉजला जाऊन भेट देत असताना ते यापूर्वीच ते चौघजण त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि ते रूम पाहत होते रूम बुक बुक करीत असतानाच त्या चौघापैकी हो एकाला त्यांना पोलिसांची पण आपल्यावरती छापा पडलेला आहे याची त्यांना संशय आल्याने त्यातील एक जण जिथे श्रावण पोपट भाली राहतो राहणार जनार्दन नगर नांदुर्नाखा नाशिक यांनी रस्त्याच्या बाजूला असलेले गॅलरी तिथून खाली उतरून पळून जाण्याचा जा प्रयत्न केला त्यात तो खाली पडला आणि त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली त्यानंतर पोलिसांनी जे वरती तिघ जण होते त्या ते तिघांना त्यांचं साहित्य सगळं त्यांच्यासोबतच्या बॅगात ताब्यात घेतल्या आणि खाली आल्या त्यांच्या लक्षात चौथा चौथापणा आहे आणि मग त्या चौघांना घेऊन उलटेशन आले दोन पंचा समज सविस्तर त्यांची अंगझडती सामान्य झडती घेतली असतात त्याच्यामध्ये यातील दोघांनी श्रावण पोपट भालेराव आणि अमन हिरालाल वर्मा वय पन्नास वर्ष राहणार राहून अशी जी हे हे जण होते या दोघांनी भिवंडी शहरातील शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दामणकर नाका ते कल्याण नाका या दरम्यान त्यांनी घरपुडी केलेली आणि त्या घरपुडीतलं जे सोनं साधारणतः चार बे पॉईंट बेचाळीस म्हणजे पावणे पाच तोडं सोनं हे ते ह्या ठिकाणी विक्रीला घेऊन आलेले होते पण त्यांच्या सामान्य झडती घेतली असतात त्याच्यामध्ये एक गावठी कट्टा तीन जिवंत काढतो आणि जे मिळून आलेलं वेगळ्या धातूचे वस्तू आणि त्यांच्यासोबतच मोटरसायकलला स्मार्ट की सारखा वापर करण्यासाठी कैचीचे दोन भाग वेगळे करून त्याला व्यवस्थित घासून असे तीन पीस कटर म्हणजे घरपुढच्या हात्यावर तीन मोबाईल आणि साधारणतः एक हजार वीस रुपये क रोख रक्कम असा त्यांच्या याच्यामध्ये ऐवज मिळून आला त्यावरून पंचनामा सविस्तर करून त्यानंतर त्यांच्याविरोधात ते पोलिसांसोबत त्यांची जी झालेली झटापट त्यावरून तीनशे त्रेपन्न जुना तीनशे त्रेपन्न म्हणजे शासकीय कर्तव्यात आडताळा आणि भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस अनु गुन्हा दाखल करून जो जखमी झालेला होता जो पडला ज्याच्यात बायाला गंभीर दुखापत झाली त्याला तात्काळ हॉस्पिटलला रवाना करण्यात आलं सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून त्याला पुन्हा मालेगाव येथे त्याला रेफर करण्यात आलं त्या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल त्यांना सोबत देऊन सुरक्षेकरता आणि बाकीच्या तिघांना त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्यांना मान्य न्यायालयात आज हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे तपास चालू